भारत अमेरिका जो करार झालेला आहे तो ठरल्याप्रमाणे जर का शेती क्षेत्रासाठी लागू केला तर शेती क्षेत्राचं नेमकं काय चित्र असणार आहे भविष्यामध्ये, त्याचं कसं दिवाळं निघणार आहे, हे जरा तुम्ही इमॅजिनेशन करा, मी तुम्हाला सांगतो. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता काही वर्षापूर्वीची काय वस्तुस्थिती होती, तर भारताला जर का अमेरिकेमध्ये काही पाठवायचं असतील, अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये भारतीय बाजारपेठेतली वस्तू नेऊन विकायची असेल किंवा भारतात उत्पादित झालेली वस्तू अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये विकायची असेल तर अमेरिका आपल्याकडनं फक्त सव्वा तीन टक्के इतका टेरिफ घेत होतं. टेरिफ म्हणजे काय? शुल्क. जे एक्सपोर्ट ड्युटी होती ती फक्त सव्वा तीन टक्के घेत होती. मात्र अमेरिकेला जर का भारतीय बाजारपेठेमध्ये त्यांच्या देशामध्ये उत्पादित झालेली वस्तू विकायची असेल तर भारत अमेरिकेकडनं सतरा टक्के इतका टेरिफ घेत होता, शुल्क घेत होता, कर घेत होता. कालांतरानं दंडेलशाही राबवणारा Donald Trump, my dear friend Donald Trump हे राष्ट्राध्यक्ष झाले अमेरिकेचे आणि त्यांनी भारतासह इतर सगळे जे देश होते त्यांच्यावर पन्नास साठ सत्तर अशा पद्धतीचा टेरिफ ठोकून दिला. एक वर्ष भारतानं त्यांच्यासोबत संयमाची भूमिका घेतली. मात्र आता अशी परिस्थिती आलेली आहे की सन्माननीय narendra modi जे पंतप्रधान आहेत यांनी त्यांच्यासोबत असा करार केला की ठीक आहे, तुम्ही तुमचा पन्नास टक्क्यावरचा टेरिफ अठरा टक्क्यावर आणा आणि त्या बदल्यात माझ्या भारत देशाची एकशे चाळीस कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या असलेली संपूर्ण बाजारपेठ मी तुमच्यासाठी खुली करून देतोय. खुली करून देणं म्हणजे काय? मी तुम्हाला जे बोललोय ना टायटलमध्ये की भारतामध्ये तंगड्या जास्त आणि कोंबड्या कमी होणार आहे, हे जरा समजून घ्या. प्रॅक्टिकली विनोदी शैलीत सांगतोय पण समजून घ्या. अमेरिकेमध्ये जे चिकन खाल्ल्या जातं, चिकन म्हणजे कोंबड्याचं, कोंबडे जे खाल्लं जातं त्याचे लेग म्हणजेच पाय, तंगड्या हे खात नाहीत. आणि भारतामध्ये लेग पीसच सगळ्यांना आवडतात कोंबडीचे. अगदी त्या पद्धतीनं जर तिथं फक्त मांसच खाल्ल्या जात असेल आणि तंगड्या खाल्ल्या जाणार नसतील तर ते सरळ सरळ एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या भारतामध्ये आपल्याला कुठल्याही पद्धतीचा कर लागत नाही. सो द्या पाठवून, ते इकडे येईल. मग इकडे आल्यानंतर आपल्याकडे भरपूर कोंबड्या आणि त्या तंगड्या, आपल्या इकडच्या कोंबड्याच्या तंगड्या मोजायच्या आणि त्या म्हणजे तंगड्या जास्त आणि कोंबड्या कमी, ही वस्तुस्थिती आहे. दुसरा मुद्दा, जर त्यांच्याकडे दुसरं काय आहे विकण्यासाठी तर डेअरी प्रोडक्ट आहेत. त्यांचे डेअरी प्रोडक्ट जर कुठल्याही समजा शुल्क विना, ठीक आहे, कुठल्याही टेरिफ विना, कुठल्याही करा विना जर का भारतामध्ये आले तर काय होणार? तुमच्या अमूलचा, गुजरातचा जो ब्रँड आहे ना अमूल, त्याचा पहिला बाजार उठणार, अमरचा बाजार उठणार, तुमचे दूध संघ यांचं दिवाळा तर निघणारच, पण तुमच्या दुधाचे भाव पडणार. कारण अमेरिका हा व्यावसायिक देश आहे आणि तो या भारताला त्यांची बाजारपेठ म्हणून बघतो आहे. जर एकशे चाळीस कोटी लोकसंख्येला जर का दूध पुरवायचंय, पोल्ट्री पुरवायची, तर ते त्या पद्धतीचं प्रोडक्शन घेतील ना. त्यांना काय करायचं क्वालिटीचं? भारत हा देश कुठे नागरिकांच्या जीवाची, जीविताची, आरोग्याची काळजी घेतो? सगळ्या पद्धतीचा मटेरियल जिथे जे बाकी बंदरावरनं वापरत जातं ते भारतामध्ये खपतंय. ही वस्तुस्थिती आहे. इतके तर सिरियस आहे आपण लोकांच्या, नागरिकांच्या आरोग्याविषयी. आता तिसरा मुद्दा, आपण आता पोल्ट्री झाली, डेअरी झाली, तिसरा मुद्दा म्हणजे सोयाबीन. त्यांच्याकडे जीएम सोयाबीन आहे. ते जीएम सोयाबीन एकरी पस्तीस ते पंचावन्न क्विंटल पर्यंत उत्पादन घेतात. मोठ्या प्रमाणात शेतकरी आहे. ते सगळं जीएम सोयाबीन खुली बाजारपेठ आहे ना एकशे चाळीस करोडची, द्या पाठवून, ते इकडे येणार. मग इथल्या सोयाबीन उत्पादकांचं काय होणार? बाजार उठणार ना. अजून त्यांच्याकडे चौथी कुठली वस्तू आहे? तर त्यांच्याकडे अजून काय आहे? तर कॉटन आहे. ते कॉटन पण इकडे पाठवून देणार. आपल्या तुलनेत किंवा भारतीय बाजारपेठेच्या तुलनेत त्यांचा काटून कॉटनही आजच्या स्थितीला स्वस्त स्वस्त आहे. क्विंटल मागं त्यांचा कॉटन सत्तर त्र्याहत्तर आहे. त्यांची सोयाबीन क्विंटल मागं सदोतीसशे ते चार हजार आहे. आपली सोयाबीन आज अठ्ठावन्न आहे, आपला कॉटन आज एकोणऐंशी ऐंशी आहे. मग ही जर सगळ्या गोष्टी होणार असतील आणि जर का सरकारनं इतर वस्तूंप्रमाणे शेती सुद्धा त्याच्यामध्ये ऍड केली असेल आणि शेतीच्या शेतमालाची बाय प्रोडक्टची जर का शुल्कमुक्त आयात या भारतामध्ये होणार असेल तर या भारत देशाचं कृषी प्रधान हे लेबल तर लवकरच म्हणजे ऑलरेडीच पुसलंय, पण शेतकऱ्यांचं कंबरडं किती मोडणार आहे? भारतामध्ये सोयाबीनचा, कॉटनचा मोठ्या प्रमाणात वापर होतो, तुरीचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. तो वापरच थांबेल ना, कारण की ते सगळंच तिकडे रेडीमेड तुमच्याकडे येऊ राहिलं बाजारपेठेमध्ये. ह्या सगळा विचार करा तुम्ही. आम्हाला काय भाजपवर टीका करायची नाहीये. अनेक लोक म्हणतात कमेंट्समध्ये की तो कोणतरी एप्स्टीन होता, त्याच्या फाईल होत्या, त्याचा काहीतरी आपल्या देशाच्या पीएम सोबत संबंध आहे काय, काय क्लिप आहेत काय, एक्स वाय झेड, असे लोक कमेंट्समध्ये बोलतात, माझ्या कमेंट्समध्ये बोलतात. काय मी मी त्याबद्दल काही बोलत नाही बाबा, पण माझ्या कमेंट्समध्ये लोक बोलतायत. तर तसं काय विषय असेल तर रिकामा बाय इतक्या शेतकऱ्यांचा बळी. अरे इंग्रज चहा विकायला आले आणि दीडशे वर्ष या देशावर राज्य करून गेले. आता ती अमेरिका का बोकंडी बसून घेता का काय? सुजान नागरिकांनो जरा भानावर या, शेतकऱ्यांनो भानावर या. मतदान विरहित नॉन पॉलिटिकल शेतकरी चळवळी उभ्या राहिल्या तर आपण यांना मातीत घालू शकतो. आणि जर का अजेंडा ठेवून शेतकरी नेते पुढे होणार असतील तर ते शेतकरी नेते कालांतराने विकल्या जातात, त्याच्यापेक्षा ती चळवळ उभी नाही राहिली तरी चालते. निस्वार्थपणे प्रामाणिकपणे एक चळवळ जर उभी करायची असेल तर आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करू शकतो. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. धन्यवाद.